नमस्कार दोस्तानो, बघा आज भिजवलं बघा ज्वारी इतकी टवकारली की बोलायचं काम नाही. हो का, कशी भिजले. आताच लाईट गेली बघा, 2 दिवस झालं लाईट नव्हती राव, काय सांगायचं आहे, लय आपदा चालली होती, बांधकामाला पाणीसुद्धा नव्हतं. आज किती भारी दिसायला लागला बघा सीन. कसं असतं माहिती आहे का, माणसाला जेवण पोटभर केलं की माणसाचा चेहरा कसा एकदम झकास होतो, तसं ह्या ज्वारीला सुद्धा मोक्याच्या वेळी जर पाणी भेटलं तरच ज्वारी टकाटक दिसते. किती भारी सौंदर्य आहे ज्वारीला. कसं आहे माहिती आहे का, असल्या उन्हाळ्यात पाणी महत्त्वाचं आहे आणि पाणी असेल तरच कडवाळ चांगलं येतं बघा. आता काय काय कडवाळ माझ्या डुकशीला लागले बघा, हो का. पण गावात पण इतकं भरपूर आले की बोलायचं काम नाही. गावात काढायचं म्हटलं तर काढेना सुद्धा. त्या पूजाला गावात काढत जा म्हटलं तर ती फिंदा घालून बसते घरात, इतकी अवस्था बेकार आहे. हां, गावात काढलं तर फायदा आहे. हां, ही गावात काढलं तर शेरडं करडं खातेरी, पुन्हा बोकडाशनी गावात जर चारलं तर बोकडं सुधारणार नाही सांगा बरं. अहो एका बोकडाची किंमत जवळजवळ 8, 9, 10 हजारापर्यंत बोकड जातं. जसं सांभाळायला असं त्याला ओली वैरण पाहिजे, वाळलेली वैरण पाहिजे, धनोऱ्याचं गवात ही किती आहे बघा, कोरडो आहे, म्हणजे सगळ्या प्रकारचं गवात मिक्स आहे. आणि ही तर शेळ्या करडं आवडीनं खाती आणि जितकं आवडीनं खाईल तितकं भारी राहतं बघा जनावर. हां, पण घरातल्याला कळायला पाहिजे. ती म्हणते आता खांडवा मी विकणार आहे, म्हणजे आम्ही जनावरं शेरडं सांभाळायचो आणि तिला इथं पैसे द्यायचे येतं का. आता मी करडाचा 1 रुपयासुद्धा तिला देणार नाही, कारण का सगळ्या करडांना ओली वैरण, सुकी वैरण, गवत आणि मका असं चारही प्रकारचं आम्ही खाद्य पुरवतोय. अजून जनताच डोस पाजतोय, ब्रोटोन पाजतोय, आम्ही करडासाठी झटतोय. आणि ही पैसे जी आहे ती मालकीन झाली का, हिला फुटका मणी नवं 1 रुपया हिला देणार नाही. तिला आता रोजगाराकडे लावायचं, रोजगार केल्याशिवाय तिला काही कळतच नाही. लगेच करडाची मालकीन झाली का, अजिबात मी बोकडं देणार नाही. सगळी बोकडं आता शनिवारी 4-5 त्या तरी विकणार आहे.
घराच्या कामाला हे पैसे तर कमी पडायला लागलेत ना. आता फतरा आणायचा आहे, पुन्हा परशे आणायचे आहेत, या हे सगळं आणायला लागतंय ना साहित्य. मग कशानं आणायचं साहित्य? पैसा पाहिजे का नाही? हां, माणूस की महत्त्वाचे हो. घरच्या का माणसाने जर हातभार लावला कामाला तर काम व्यवस्थित होतं. ही घरच्या कामाला बरोबर नाट लावती आणि नाट लावल्यामुळं काम एक होईना सगळं. आता बघा तुम्ही मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल मी खोटं बोलतोय. किती गवत आहे बघा, तुम्हीच बघा गवत. हो काही किती गवत आहे जुन्यात बघा. हो काही कसं गवत आहे. एवढं गवत असताना जर गवत ठेवलं तसं तर काय होणार? शेरडं करडं कशी सांभाळणार सांगा बरं. हां, काय काय लोकांनी गवतं नाही, ती वैरण नाही. वैरणीसाठी गवतासाठी की लांब लांब ना, अहो 1700 ते 1800 रुपये गुंठा वैरण चालू आहे मकाची, आणि कडवाळ तर 2000 रुपये गुंठ्यान चालू आहे. हां, यांना घरचा असून टाकणं होईना झाले. म्हणजे घरची आयती वैरण असली की तिचं महत्त्व कळत नाही. वैरणीचं महत्त्व कवा कळत? जेव्हा आपल्या दारात वैरण नसती आणि दुसरी कोण विकत आणतो. मग ती एकात जर लांब ना आणायची म्हणलं 10-12 किलोमीटर ना, तर तेलाचं पैसं, त्यातनं आणायचं वाहतूक खर्च, म्हणजे वैरण आपल्याला पडते केवढ्याला. हां, तर पूजे आता तुला एक करडू नवं मिळणार नाही. तुला दूधसुद्धा आता आम्ही मसराचं बंद करणार. हां, आता तुला काय नाही, काम केलं तर खायला, नसेल तर तुझी थेट रवानगी माहेरला. आता तुला अजिबात ह्या घरी थारा नाही. मी आता कडक भूमिका आहे माझी. आजपासून मी गप बसलो होतो, आता मी गप बसणार नाही.